Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या गोड गोंडस परीसाठी अतिशय सुंदर आणि लेटेस्ट अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे अधिश्री. अधिश्री या नावाचा अर्थ होतो उदंड. आरवी. आरवी या नावाचा अर्थ होतो शांतता. भाव्या. भाव्या या नावाचा अर्थ होतो संपत्ती. दक्षा. दक्षा या नावाचा अर्थ होतो मार्ग. मिहिका. मिहिका या नावाचा अर्थ होतो दव. मान्यता. मान्यता या नावाचा अर्थ होतो माननीय. अंशिका. अंशिका या नावाचा अर्थ होतो सूक्ष्म कण. नायरा. नायरा या नावाचा अर्थ होतो सरस्वती. सानवी. सानवी या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. अन्वी. अन्वी या नावाचा अर्थ होतो दयाळू. अनघा. अनघा या नावाचा अर्थ होतो सौंदर्य. आरू. आरू या नावाचा अर्थ होतो प्रेम. वैदही. वैदही या नावाचा अर्थ होतो सीता. भूमी. भूमी या नावाचा अर्थ होतो पृथ्वी. अतिशय सुंदर असं दोन अक्षरी हे नाव आहे. दक्षा. दक्षा या नावाचा अर्थ होतो मार्ग. गुंजन. गुंजन या नावाचा अर्थ होतो संगीतमय. हर्दिका. हर्दिका या नावाचा अर्थ होतो प्रेमाने भरलेले हृदय. जीविका. जीविका या नावाचा अर्थ होतो पाणी. कनक. कनक या नावाचा अर्थ होतो सोनं. पुढील नाव आहे मधुरा. मधुरा या नावाचा अर्थ होतो गोड, सुखद. नीती. नीती या नावाचा अर्थ होतो चांगले वर्तन.
नूतन. नूतन या नावाचा अर्थ होतो नवीन. प्राणाया. प्राणाया या नावाचा अर्थ होतो नेता. प्राप्ती. प्राप्ती या नावाचा अर्थ होतो लाभ. प्रथिथा. प्रथिथा या नावाचा अर्थ होतो सुप्रसिद्ध. ऋत्वी. ऋत्वी या नावाचा अर्थ होतो परी. साशा. साशा या नावाचा अर्थ होतो महान इच्छा. शर्वरी. शर्वरी या नावाचा अर्थ होतो रात्र. शनया. शनया या नावाचा अर्थ होतो तेजस्वी. तान्या. तान्या या नावाचा अर्थ होतो परी. उर्वी. उर्वी या नावाचा अर्थ होतो दुर्मिळ. त्विषा. त्विषा या नावाचा अर्थ होतो उज्ज्वल. श्रेयांशी. श्रेयांशी या नावाचा अर्थ होतो सुंदर. राजवी. राजवी या नावाचा अर्थ होतो राजकुमारी. धन्यवाद. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.